तालुका रिसोड, जिल्हा वाशिम येथे वर्ग दुसरीमधील मुलामुलींमध्ये मी अभ्यासाबद्दल चर्चा केली असता तुमच्यापैकी कोण घरी न चुकता अभ्यास करता असे विचारले तेव्हा मुलांनी खूप छान उत्तरे दिली. काही मुले म्हणाली, आम्ही अभ्यास करतानाचे फोटो तुम्हाला पाठवू. मुलांचा हा पर्याय मला भारी वाटला. तुम्हाला योग्य वाटेल ते करूया, तुम्ही खूप छान अभ्यास करता असा प्रतिसाद दिला. त्याचाच प्रत्यय म्हणून कुमारी ईश्वरी महादेव कसबकर या मुलीने रात्री नऊ पंधराला मला व्हॉट्सअपवर अभ्यास करत असलेला फोटो टाकला. काही मुली मुलांनी व्हिडिओ कॉल करून आव्हान पूर्ण करत असल्याचे सांगितले. मला सुरू आहे ही प्रक्रिया मला सतत पाहता पण येत आहे. निलेश घुगे मॅडम खूपच छान. शिक्षक सोबत असतील तेव्हाच मुलं शिकतील, तेव्हाच मुलं शिकतील अशी जी धारणा होती.
आणि ते कसं समजावं यासाठी त्यांनी मुलांनी सांगितलं मग आम्ही फोटो पाठवू वगैरे, तर ते घुगे सरांनी पण त्यावर प्रतिक्रिया दिली होती. ते वाचून आपलं मत काय झालं आहे
की मुलं फक्त केवळ शाळेत नाही शिकत, तर घरी सुद्धा शिक्षण शिक्षण घेऊ शकतात.
हा, म्हणजे फक्त शाळेतच न शिकता घरात सुद्धा ते शिक्षण घेत आहेत.
हा, आणि त्यांना शिक्षकाची म्हणजे गरज किंवा लागेल असं काहीच नाही.
मान्य आहे. म्हणजे आपण कोविडच्या काळात बघितलं, आता पहिली ते चौथी विषय वेगळा आहे, आता पाचवी ते दहावी किंवा पाचवी ते आठवीचा आपण विषय घेऊया. आम्ही देखील त्यावेळेला किंवा आता देखील विद्यार्थ्यांना देतोय अभ्यास वगैरे, मुलं त्याचा गैरफायदा घेतात. अभ्यासाच्या नावाने मोबाईल घेतला जातोय आणि नको त्या गोष्टी पाहिल्या जातात. हा
आम्ही असं ठरवलं की मोबाईल विद्यार्थ्यांनी कुणीच घ्यायचं नाही.
हां,
ठीक आहे, मुलांनी पण मान्य केलं, थोडे नाराज झाली पण नंतर ते मान्य केलं त्यांनी की आम्ही घेणार नाही. म्हणून तुम्हाला ज्या ज्या सेल्फी काढायची असेल, जिथे जिथे तुम्हाला फोटो काढायचे असेल तिथे शिक्षकांचे पाच मोबाईल उपलब्ध असतील. आणि तिकडं सहल केली आणि सहल आल्यानंतर कुठलं पालकांना आम्ही प्रत्येकाला सहल आपल्या आवाक्यात आली म्हणजे चांदणी चौकात परतीचा प्रवास सुरू झाला की आपण प्रत्येकाच्या गावात सांगायचं, कारण मोबाईल मुलांकडे नाहीत ना, थेट संपर्क करू शकत नाही. मुलं एवढी पुढची आहेत, त्याचा अनुभव असा आला की मुला मुलांनी सगळ्यांनी मोबाईल लिहिले होते आणि काही आम्हाला लवलीच सुद्धा जाणवलं नाही की यांनी मोबाईल घेतलाय म्हणून, आम्हाला जाणवलंच नाही.
गणिती क्रिया,
गणितीय क्रिया,
शिस्त,
उजळणी, शिस्त, शिस्त झाली आपली. कुठली?
अध्ययनाची अध्ययनाची गती कमी.
अध्ययन गती कमी असते.
म्हणजे अध्ययन स्तर किंवा जे आपण विद्यार्थ्यांच्या पातळ्या ज्या म्हटल्या
आणि वयानुरूप क्षमता त्याच्यामध्ये ते सुद्धा होईल ना. मागील वर्षाचा जर असेल, मागील वर्ष आणि वयानुरूप क्षमता प्राप्त त्याला
झालेल्या नाहीये. म्हणजे आपण तो दुसरीला आलाय तर त्याला पहिलीचं येत नाही, म्हणजे ते गृहीत धरले आपण एक प्रकारचं की त्याला पहिलीचं येणं अपेक्षित आहे. असं तुम्ही काय म्हणतात आवाज आपलं निरीक्षण
सतत गैरहजेरी
सतत असेल का? एखादे काम जलद गतीने करता येऊ शकते का? मुलांच्या शिकण्याची गती वाढवता येईल का?
आव्हान क्रमांक तेरा पॉईंट पाच पाहूया. कोणतेही काम जलद गतीने करायचे असल्यास काय करावे लागेल?
सतत त्या मुलांना प्रेरणा दिली पाहिजे.
किंवा आवडीचं काम त्यांना दिलं पाहिजे. तेच ते हा जे आवडीचं त्याचं आहे ते आपण त्याला काम दिलंय.
त्याचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे.
सराव,
आत्मविश्वास वाढवला पाहिजे.
हा, त्याचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे.
सराव झाला पाहिजे.
त्याच्यासाठी त्याला प्रोत्साहन द्यायला पाहिजे. प्रबलन, बक्षीस.
प्रलोभन नाही दाखवायचं.
हा, मग अशी पण झालं, मूल समजून घेतलं पाहिजे, त्याचं आपल्याला समजलं पाहिजे तो काय आहे, कसा आहे, म्हणजे त्याची भावनिकता पण, मानसिकता पण.
व्यवस्थापनाचे प्रशिक्षण घेतल्यावर त्यांची जी विचार पद्धती होती ती विचार पद्धती त्यांनी त्यांच्या वर्गात राबवण्यासाठी एक काय अवघड वाटणारा जो गणित विषय तो गणित विषय त्यांनी निवडला आणि मग त्यांची मुले बहुतांश विद्यार्थ्यांना भीती वाटत होती गणित विषयाबद्दल. नंतर हळूहळू त्यांची मुले.
पहिल्यांदा काय करतो, सगळ्यांच्या खिशात मोबाईल आहेत, काय करतो, त्यांच्याबरोबर सेल्फी काढायचा प्रयत्न करतो. सेल्फी काढायचा प्रयत्न केल्यानंतर आपलं काय असतं, त्याच्यानंतर प्रोसिजर काय असते, काय करतो आपण, सोशल मीडियावर टाकतो किंवा आपल्या जवळचा जो मित्र आहे त्याला सांगतो की आता समजा माझा आयडियल पर्सन आहे सलमान खान, भेटलो मी सलमान खानला, तर मी काय करणार, माझ्या जवळच्या मित्राला सांगणार की मी आज सलमान खान सोबत भेटलो आणि मी सेल्फी काढलाय.
सोशल मीडियावर टाकतो. हां. हां.
असं वाटतं का नाही? तसं आपल्या शाळेतले जी मुलं आहेत त्यांच्याविषयी त्यांचं विश्व छोटं आहे, तर त्यांचा आयडियल पर्सन कोण असणार आहे, शिक्षकच असणार आहे की. शिक्षकासोबत सेल्फी काढणं म्हणजे त्यांना खूप मोठी गोष्ट झाली ना. त्याच्यामुळं ते काय करणार, मोटिवेट होणार आणि ते काय करणार, जे त्यांच्याकडून अपेक्षित आहे ते आपल्याला मिळत जाणार. आणि हाच काय महत्वाचा मुद्दा आहे इथं. त्याच्यानंतर बघा आव्हान क्रमांक चौदा पॉईंट चार, शैक्षणिकदृष्ट्या चांगल्या अध्ययन परिणामांचा प्रसार होणे.
चेहऱ्यावर आत्मविश्वासाची कमतरता असून मुलांना व्यक्त होण्यात अडचण येत आहे.
येत असते. शिक्षकांना शिक्षकांचं
शिक्षकामध्ये शिक्षकामध्ये मार्गदर्शनाचा अभाव.
डोक्याला
आणि पाहिल्यानंतर आणि बदल पण कोणावर न लादता लोकशाही मार्गाचा अवलंब करते. मुलांमध्ये नवनवीन शिकण्याचा उत्साह आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थी आंतरक्रिया फलदायी होताना दिसते. संकल्पना समजून त्यावर उपाययोजना करतात.
सगळे पॉइंट्स मॅडम.
सगळ्या पॉईंट
हा, जे आपल्या पाय.
बाबी पिअर ग्रुप ग्रुपमधील दिशा पातळीवरील मुले न्यास व असर पातळीवरील मुलांना स्वयं अध्ययनास मदत करताना दिसते.